निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरबाबत जे बोलले तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. किती बोगस मतदार त्यांनी नोंदवले होते, आत्तापर्यंत निवडणुका कशा पद्धतीने तुम्ही जिंकत होते हे संगमनेर तालुक्यातील जनतेला माहिती होतं. परंतु त्यांना एक आशेचा किरण पाहिजे होता आणि ज्यावेळेस तो किरण महायुती सरकारच्या माध्यमातून तिन्ही नेत्यांनी, फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आदरणीय विखे पाटील असेल, यांनी ज्यावेळेस एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी दिली आणि तो या तालुक्याचा लोकनेता झाला, हे दुःख त्यांना जास्त आहे, हे शल्य त्यांना जास्त आहे. स्वतःची कुणी याच्यात स्वतःला समजतं का आम्ही जागीरदारी नाही आहे, मतदारसंघ हा कोणाची जागीरदारी नाही आहे. हे आरोप म्हणजे वैफल्यातून केलेले आरोप आहेत असं मी म्हणतो.
सध्या ते म्हणतात की अ, संगमनेरमध्ये गुन्हेगारी वाढली आहे, पण काय नेमके कारण आहे?
कुठं गुन्हेगारी वाढली? आज मोकळा श्वास घेतला जातो प्रत्येक बाबतीमध्ये. यापूर्वी तर घरात घुसून लोकांना मारत होते. तुमच्या तुमच्याच मागील पंधरा दिवसापूर्वी इंदिरानगर या ठिकाणी भांडणं झाले, हे कोणाचे कार्यकर्ते होते? कुणी तलवारी काढल्या? तुमचेच कार्यकर्ते तुमच्यात भांडणं करता. वर म्हणजे मी तर असं म्हणल का जे संगमनेरमध्ये आज शांतता चालू आहे यांना यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी संगमनेर कुठंतरी अशांत करण्याचा प्रयत्न यांच्याच माध्यमातून केला जातोय, परंतु त्याला खोडून काढण्याचं काम आमच्या वतीने निश्चित होईल. यापुढं त्यांचे जे बगलबच्चे होते यांचा बंदोबस्त झाला. आज संगमनेर किती शांत आहे. वाळू तस्करी थांबली, महिलांच्या छेडछाडी थांबल्या, भांडणं मारामारी हा सगळा प्रकार थांबला. तर दुर्दैवाने त्यांना त्यांचा चष्मा त्यांनी बदलला तर त्यांना आणि एक मतदारांनी, संगमनेरच्या मतदारांनी जो विश्वास टाकला आहे हा मतदारांचा अपमान तरी त्यांनी चाळीस वर्ष ज्या मतदारांनी त्यांना निवडून दिलंय, आता एक पराभव झाला म्हणून तुम्ही मतदारांचा अपमान नाही करू शकत. मतदारांचा अपमान करणार असाल तर यापुढील सर्व निवडणुकींमध्ये तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तुम्ही बॅलेटवर घ्या, ई व्ही एमवर घ्या, जी जनता आहे ती आमच्या मागेच आहे.
तुम्ही
काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज बोगस मतदारांचा प्रश्न मुद्दा उपस्थित करताय पराभव झाल्यामुळं. मात्र ह्याच्या आधी ज्यावेळेस त्यांचा विजय झाला त्यावेळेस सुद्धा बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी होत्या, बोगस मतदार नोंदणी पण झाल्याच्या तक्रारी होत्या.
ते राहुल गांधींचा प्रॉब्लेमच हा आहे का राहुल गांधींना सारखं माध्यमांमध्ये चर्चेत राहण्यासाठी, कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी चर्चेचा प्रयत्न ते करताय. यापूर्वी निवडणूक कर्नाटक झाली, जिथं जिथं काँग्रेसचं राज्य आहे तिथं मग का बरं त्यांना बोगस मतदान दिसत नाही, तिथं का बरं त्यांना ई व्ही एममध्ये फॉल्ट दिसत नाही? परंतु दुर्दैवाने काय आहे का आता जी येणारी निवडणूक आहे बिहार राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी, तर इथं त्यांना पराभव दिसतोय. आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. आज मोठा पाठबळ मिळतंय. महायुती एन डी ए सरकारच्या बाजूने सर्व आज उभे राहिल्यामुळं पराभव होणार आहे काँग्रेसचा, त्यांच्या मित्रपक्षांचा, त्यामुळे ते कुठंतरी आजच तो प्रयत्न दाखवून त्यातून सावरण्याचा प्रयत्न करत आहे.
थोरातांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती असं म्हटलं जातं. त्यांनी पैसेही भरले होते, मात्र माघार घेतली.
मात्र माघार घेतलेली.
काय नेमकं सत्य?
नाही, मग मला हाच प्रश्न आहे ना, जर तुम्हाला शंका होती तर तुम्ही का माघार घेतली? जिल्हाधिकारी ऑफिसला तुम्ही मताच्या बाबतीत शंका उपस्थित केली होती, पैसे भरले होते, मग परत का माघार घेतली? याचं त्यांनी तो माध्यमांसमोर जाहीर सांगितलं पाहिजे. कारण जे आरोप ते करताय त्यामध्ये कुठलंही तथ्य मला तरी दिसत नाही. फक्त कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी केला हा एक केविलवाणा प्रयत्न आहे.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony Healing Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.